नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा Doctor Kisanच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय वाढलेल्या तापमानात टेम्परेचर ज्या वेळेस वाढतं, वाढलेल्या तापमानात शिमला कॅप्सिकम, शिमला मिरचीमधील फुलांचं ड्रॉपिंग असेल, पांढरी माशी असेल, त्याचप्रमाणे ब्लॅक थ्रिप्स आणि थ्रिप्सचा प्रादुर्भाव कसा रोखता येईल आणि उत्पादनात वाढ कशी करता येईल त्या संदर्भात आजचा व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत घेऊन आलोय. शेतकरी मित्रांनो, बराचसा छत्रपती संभाजीनगरचा काही भाग असेल, त्याचप्रमाणे सांगलीच्या काही काही प्रमाणामध्ये त्या ठिकाणी साताऱ्याचा काही भाग असेल, शिमला मिरचीच्या बऱ्याचशा लागवडी गेल्या एक महिन्यापूर्वी झाल्या आहेत. साधारणतः 30, 35, 40 दिवसाचे प्लॉट आहेत. अशा वेळेस ग्रोथ कमी असणं, फुलांचं ड्रॉपिंग होणं आणि शेंडा गोळा होणं, ज्याला चुरडामुरडा व्हायरस आपण म्हणतो, आणि त्याच्यासाठीच आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे की साधारणतः शिमला मिरचीमध्ये वाढत्या तापमानामध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन, फवारणीचं नियोजन कसं ठेवलं पाहिजे, जेणेकरून व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. वाढत्या तापमानामधील फुलांचं ड्रॉपिंग, त्याचप्रमाणे व्हायरस आणि थ्रिप्सचा प्रादुर्भाव कसा आपल्याला थांबवता येईल त्या संदर्भात हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. प्रामुख्याने त्यामध्ये तुम्हाला अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी मी करणार आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत ज्यांचा साधारणतः 40 दिवसाचा प्लॉट आहे. आपण त्यांच्याशी थोडक्यात बातचीत करू. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव निलेश सखाराम म्हैसने, मुंगसरा, नाशिक.
तालुका जिल्हा नाशिक.
तालुका
मुंगसरा गावातून आपण हा व्हिडिओ घेतोय. निलेश सखाराम म्हैसदुने, मोठ्याने बोला. तुम्ही Doctor Kisanचं मार्गदर्शन घेतलं, याच्या अगोदर शिमलाचा प्लॉट किती दिवसापासून करताय तुम्ही? किती वर्षापासून होता?
मागच्या वर्षी पण होता. हो.
Doctor Kisanकडे होता, तुम्ही स्वतः केला आणि तुम्ही स्वतः केलेला आणि या वर्षी तर गेल्या वर्षापेक्षा तापमानात वाढ झालेली, काय वाटतं तुम्हाला 40 दिवसामध्ये ग्रोथ असेल
नाही, स्वतः केलं. वाढ. ग्रोथ चांगली आहे, छान ग्रोथ आहे, फक्त थोडं फुलांचं ड्रॉपिंग होतं.
फुलांचं ड्रॉपिंग? तर या संदर्भामध्ये आजचा हा व्हिडिओ आहे. फुलांचं ड्रॉपिंग का होतं, टेम्परेचर ज्या वेळेस आपण आता या शेडनेटमध्ये आहोत, जवळजवळ बाहेर जर गेलो तर 39-40 डिग्री सेल्सिअस आहे. इथं पुढच्या 5 मिनिटं मी स्वतः देखील थांबू शकत नाही, त्या झाडाला कंटिन्यू इथं थांबायचं आहे. मग या वाढत्या तापमानामध्ये आपण जे NPK म्हणजे मुख्य अन्नद्रव्य वापरतो, दुय्यम अन्नद्रव्य आणि सूक्ष्म अन्नद्रव्य, यामधील अन्नद्रव्य व्यवस्थापन कसं केलं पाहिजे. ज्यावेळेस अशा पद्धतीने फुलांचं सेटिंग या ठिकाणी होतंय, हे फुलं तुम्ही बघताय, हे फुलं जर तुम्ही बघितले, हे फुलं लागायला सुरुवात झाली, या फुलांचं सेटिंग हे ड्रॉपिंग होऊ न देता हे पूर्ण फुलं सेटिंग आपल्याला करायचे असतील तर अन्नद्रव्य व्यवस्थापनमध्ये आपल्याला फॉस्फरस हा मुख्य घटक देत असताना त्यामध्ये आपल्याला सायटोकॉनिन लेवल टिकून ठेवायची, पेऱ्यातील अंतर कमी ठेवायचं आहे, म्हणून जमिनीच्या माध्यमातून या स्टेजला एकरी 1 लिटर हॅपी न्यूज 5 किलो 060 20 आणि सूक्ष्म अन्नद्रव्यामधलं 500 ग्रॅम बोरान. वरतून जे शेंडे तुम्हाला पिवळसर दिसतात किंवा गोळा झालेले वाटत असतील तर थ्रिपचा प्रादुर्भाव फार जास्त दिसत नाहीये. संपूर्ण प्लॉट आपण या ठिकाणी बघू शकतो. पण पूर्ण किती एकर क्षेत्र आहे?
50 सव्वा एकर 1 एकर.
50 गुंठे, 1 एकरला वरती 10 गुंठे. हा पूर्ण प्लॉट आपण बघू शकतो. अतिशय सुंदर नियोजन आहे. पुढच्या 15-20 दिवसामध्ये प्लॉट सुरू होईल. या प्लॉटला ड्रॉपिंग न होता आपल्याला फळांवर खरडा येऊ द्यायचा नाहीये. चांगल्या प्रतीचे फळं त्या ठिकाणी मिळवायचे आणि 50 गुंठ्यामध्ये आपल्याला साधारणतः पहिला जो फ्लॅश आपण म्हणतो त्या ठिकाणी जवळजवळ 1200 ते 1500 कॅरेट आपल्याला जर मिळवायचे असतील, हॅपी न्यूज 06020 आणि बोरांचं ॲप्लिकेशन झालं. फवारणी करायची आपल्याला कीटकनाशकची, इन्सेक्टिसाइडची पहिली फवारणी त्या ठिकाणी तुम्हाला करायची. फ्लोरामाइट, UPLचा फ्लोरामाइट 100 मिली, मॅजिस्टर 250 मिली ही फवारणी झाली. 2 दिवस गॅप जाऊ द्या. 2 दिवसानंतर तुम्हाला पुढची फवारणी करायची आहे. फुलांचं सेटिंग चांगल्या पद्धतीने करून घ्यायचं आहे. आर्या 500 मिली, 05234 500 ग्रॅम आणि बोरान 100 ग्रॅम. दादा आपला मोबाईल नंबर सांगा.
9422528155.
94 225 28.
28155.
मला व्हिडिओ बघणारे बरेचसे शेतकरी फोन करतील. जे काही Doctor Kisanचं वेळापत्रक तुम्ही राबवताय आणि तुम्हाला आलेला जो खरा अनुभव असेल तो शेतकऱ्यांना शेअर कराल. काय वाटतं याच्याबद्दल? मी काही तुम्हाला सांगितलं का असं बोला Doctor Kisan खूप चांगलं, काय बोललो का?
नाही नाही,
जे तुम्हाला आतापर्यंत अनुभव आला तो शेतकऱ्यांना शेअर करा, ही माझी विनंती आहे.
अनुभव म्हणजे स्प्रेमधलं अंतर डेली म्हणजे मी दिवसाआड स्प्रे मारतो.
का हां, 5 दिवसानंतर 3-3 दिवसाचा गॅप.
आता 5 दिवसांना स्प्रे आहे, तरी पण थ्रिप्स अजिबात दिसत नाही. कुठे एकाही झाडावर थ्रिप्स नाही.
बरोबर
5 दिवसांना स्प्रे घेतलेली आहे आता सध्या थ्रिप्स.
बरोबर. तर आपण पहिला स्प्रे या ठिकाणी सांगितला फ्लोरामाइट 100 मिली मॅजिस्टर, त्यानंतर आर्या 05234 बोरान. भुरी आणि डावणीचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून पुढचा स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे अल्ट्राबॅक्ट 250 मिली 22 3 200 ग्रॅम आणि त्याच्यामध्ये इमामेक्टिन 100 ग्रॅम, प्रोक्लेम 100 ग्रॅम घ्यायचं आहे. परत एकदा हॅपी न्यूज दिलं, 5-6 दिवस जाऊ द्या, फुलांचं सेटिंग फळामध्ये रूपांतर व्हायला लागलं. ड्रिपच्या माध्यमातून तुम्हाला द्यायचं एकरी 1 लिटर प्लॅटिनम. त्या प्लॅटिनम सोबत तुम्हाला द्यायचं आहे 11 44 11 5 किलोपर्यंत. 40 50 60 गुंठ्याचा प्लॉट असेल त्या ठिकाणी 5 किलो देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर परत एकदा कीटकनाशकची फवारणी करत असताना जंप 40 ग्रॅम, मोएंटो एनर्जी 200 मिली. परत 2 दिवस जाऊ द्या, 2 दिवसानंतर तुम्हाला ट्रेसमध्ये प्लॉट जायला सुरुवात होईल. टेम्परेचर वाढलेलं आहे, टेम्परेचर वाढत असताना ट्रेसमध्ये न जाऊ देता प्लॉट फ्रेश दिसला पाहिजे, त्यासाठी फवारणी करायची. डायरेक्टर 500 मिली, मॅग्नेशियम सल्फेट 500 gram आणि त्याच्यासोबत तुम्हाला झिंक 100 ग्रॅम असा एक स्प्रे करून घ्यायचा आहे. परत एकदा 2-3 दिवस जाऊ द्या, चांगली सेटिंग होते. फळांचा आकार वाढवायचा आहे, फळांची गुणवत्ता वाढवायची, त्यासाठी 200 लिटरला वेगो मास्टर 500 मिली टेक्याल 500 मिली बोरान 100 ग्रॅम. या स्प्रेमुळे तुमच्या किपिंग क्वालिटीमध्ये फरक पडेल, ड्रॉपिंग कमी होईल, फळांचं भरपूर सेटिंग होईल, फळांचा आकार आणि त्याची चकाकी मिळायला तुम्हाला फायदा होईल. आजचा हा व्हिडिओ मित्रांनो तुम्ही शेवटपर्यंत बघत आलात. प्रामुख्याने सिमला मिरचीमध्ये वाढलेल्या तापमानामध्ये आपल्याला जो मे एंडिंगचा जूनचा जो बाजारभाव आपल्याला चांगल्या प्रतीचा मिळणार आहे, त्यासाठी हे 35-40 दिवसापासून पुढच्या 15-20 दिवसामध्ये टेम्परेचरची काळजी घेत असताना या फवारण्या करणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.